रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच बाहेर राज्यातील बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे मित्रांनो आज उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 3500 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर नवीन कांद्याचे एक दोन लॉट 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे 4600 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 4300 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज सोलापूर येथे विकले आहेत. सोलापूर येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर पांढरा कांदा 1800 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केट हे उद्या बंद असणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात बाहेर राज्यातील परिस्थिती. बेंगलोर येथे आज टोटल 73,903 कांदा गोण्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे 4-5 लॉट 5300 ते 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची 330 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आज बेंगलोर येथे होती. त्याला बाजारभाव 1000 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर मित्रांनो, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 108 गाड्या ह्या होत्या. आज क्वालिटीनुसार 4000 रुपयापासून 5100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव कांद्याला निघालेला आहे. तर साऊथचा नवीन कांदा 4300 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. सरकारी कांदा 4200 4500 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक होती. यामध्ये 20 कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या महाराष्ट्रातील होत्या. त्याला बाजारभाव काही लॉटला 5200 5600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 5100 ते 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 4000 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या 30 कांदा गाड्यांची आवक आज हैद्राबाद येथे होती. त्याला बाजारभाव 800 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत निघाला. तर कर्नूलच्या कांद्याची आवक 30 गाड्यांची होती. त्याला बाजारभाव 800 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नूलचा कांदा हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.